जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला National Board of Accreditation N B A नवी दिल्ली यांच्याकडून अभियांत्रिकी शाखांसाठी मानांकन प्राप्त झालं आहे. हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करत आहे, अशी माहिती ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी दिली. दोन हजार बावीसला नॅककडून ए ग्रेड मान्यता, दोन हजार तेवीसला यू जी सी स्वायत्तता, दोन हजार बावीस व दोन हजार पंचवीस सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठाच्या शैक्षणिक तपासणीत ए प्लस ग्रेड आणि दोन हजार पंचवीसला एन बी ए मानांकन. गेल्या चार वर्षातील ह्या सर्व बाबतीत महाविद्यालयानं गरुड भरारी घेतली आहे. एन बी एमुळं मा अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयानं पूर्ण केली आहे. राष्ट्रीय मूल्यांकन समितीनं महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेट दिली होती. सात सदस्यांच्या कमिटीनं भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारं शिक्षण, महाविद्यालयीन सोयीसुविधा, विद्यार्थी, फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद, माजी विद्यार्थी, पालक यांची भेट, विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा, विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम, विद्यार्थी व प्राध्यापक यांचं संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचं मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी एन बी ए मानांकन बहाल करण्यात आलं आहे. नॅक ॲटोनॉमी व आता एन बी ए मानांकन ही आमची गुणवत्ता, नाविन्यपूर्ण शिक्षण ध्येयांची साक्ष आहे, असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम यांनी काढले. स्वायत्तता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योगयोग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे. एन बी ए मानांकन यामध्ये अधिक भर घालते, असं मत ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम, उपाध्यक्ष यांनी व्यक्त केलं. दोन हजार एकवीसपासूनच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी, शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात. आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अडमुटे यांनी सांगितलं. एन बी ए मानांकन हे फक्त मानांकन नाही, तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे, असं मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी व्यक्त केलं. संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी कॅम्पस डिरेक्टर, प्राचार्य, N B A coordinator doctor Shubhangi Patil, सर्व शिक्षक, स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचंही अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.